Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. प्रत्येक महिन्यात जी वद्य चतुर्दशीला शिवरात्री येते तिला शिवरात्री म्हणतात, परंतु माघ महिन्यात जी शिवरात्री येते तिला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. शिव ही ज्ञानाची देवता आहे. भगवान शिवांच्या मस्तकातून ज्ञानगंगा वाहते, म्हणून आपल्याला या दिवशी भगवान शिवांची, भगवान शिवशंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. या दिवशी आपण उपवास तर करतच असतो, परंतु उपवासासोबत आपल्याला सेवेला सुद्धा महत्त्व द्यायचं आहे. या दिवशी आपल्याला इतकी प्रभावशाली सेवा करायची आहे की ती सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यातले जे काही दुःख संकट असतील ते नक्कीच दूर होणार आहेत. एखादी तुमची काही समस्या असेल त्यातून तुम्ही बाहेर पडणार, तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण होणारच आहे. म्हणजे महाशिवरात्रीत केली जाणारी, म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी केली जाणारी ही सर्वात सर्वात जास्त प्रभावशाली सेवा आहे भगवान शिवांची. तर ती सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही सेवा तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख संकट दूर होतील. तुम्ही कुठलीही इच्छा महादेवांच्या समोर व्यक्त करू शकतात, ती इच्छा mahadev तुमची त्वरित पूर्ण करणार आहेत. अशी ही सेवा आहे. ही सेवा कोणत्या वेळेला करायची, कोणी करावी, कशा पद्धतीने करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, सगळ्यांनी नक्की बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आपलं Bhawanas Lifestyle हे फेसबुकचं आणि इंस्टाग्रामचं एक पेज आहे, त्या पेजवर जा आणि त्या पेजला फॉलो नक्की करा. जेव्हा समुद्रमंथन झालं त्यातून चौदा रत्न बाहेर पडले, सगळ्यांनी रत्न घेतले, परंतु भगवान शिवांनी काय केलं, त्यातलं जे विष निघालं होतं ते त्यांनी प्राशन केलं. म्हणून भगवान शिवशंकरांना नीळकंठ असे नाव दिले गेले आहे. तर अशा या भगवान शिवांची आपल्याला जास्तीत जास्त या दिवशी सेवा करायची आहे. तर या दिवशी जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर ती सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा प्रदोष काळात, सायंकाळी प्रदोष काळात म्हणजे साडेपाच ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी करू शकता. तर आता ही सेवा कोण करू शकतं, तर महिला पुरुष कोणीही सेवा ही करू शकतं. अगदी म्हणजे मुलं जर कॉलेजला जाणारे असतील मोठे ते सुद्धा ही सेवा करू शकतात. ही सेवा केल्याने काय होतं, तर घरात तुमच्या कोणाचं आजारपण असेल ते आजारपण दूर होणार आहे. म्हणजे घरातल्या एका व्यक्तीने जरी ही सेवा केली तरी सुद्धा तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी पडत असेल, त्याचा आजार दूर होईल. आजारपण तुमच्या घरात कधीही येणार नाही. तुमच्या घरात काही चुकीच्या गोष्टी होत असतील, तुमच्या घरात खूप नकारात्मकता असेल किंवा तुमच्या बाबतीत काही चुकीचं घडत असेल, तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, म्हणजे तुम्हाला कुठली तरी गोष्ट हवी आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, परंतु तुम्हाला अडचणी येत आहेत, तुमचं काम हाती घेतलेलं पूर्ण होत नाही आहे, तुम्हाला काही ना काही अडचणी येत आहेत, ते काम तुमचं त्वरित पूर्ण होणार आहे. तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही आहे तर ती इच्छा या सेवेने पूर्ण होणार आहे. लग्न जमत नाही, मूल बाळ होत नाही, तुम्हाला काही ना काही अडचणी येत आहेत, मुलांना शिक्षणात अडचणी येत आहेत, नोकरीत अडचणी येत आहेत, प्रमोशन होत नाही, काही ना काही तुम्हाला अडचणी येत आहेत, तर जेव्हा तुम्ही ही सेवा करणार, मी तुम्हाला सांगते, गॅरंटी देऊन सांगते, ही सेवा आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला दिलेली आहे. तर बऱ्याच जणांना याचा अनुभव आलाय आणि एवढ्या वर्षापासून मी स्वतः ही सेवा करते आहे. मला याचा खूप छान अनुभव आला आहे आणि दरवर्षी मी करते आणि करतच राहणार आहे आणि ती सेवा आज मी तुम्हाला सांगत आहे. तर ही सेवा एकच दिवस तुम्हाला करायची आहे, एकच दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, परंतु याचं तुम्हाला फळ इतकं म्हणजे इतकं प्रचंड प्रमाणात मिळणार आहे की तुम्हाला म्हणजे ही सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होणार आहे. तर आता मी तुम्हाला ती सेवा सांगते. आता सेवा करण्यासाठी तुम्हाला महादेवाची पिंड लागणार आहे. टायमिंग मी तुम्हाला सांगितलं आहे, कोणत्या वेळेनुसार कोणत्या टायमिंगला तुम्हाला सेवा करायची ते सुद्धा सांगितलं. आता महादेवाची आता महादेवाची शिवपिंड घ्यायची तुम्हाला, म्हणजे घरीच बसून तुम्हाला सेवा करायची, आसनावर बसायचं आणि सेवा करायची. त्यासाठी महादेवाची पिंड घ्यायची जी आपल्या घरात असते, तर ती पिंड घ्यायची आणि साधं पाणी घ्यायचं, आपलं जे प्यायचं पाणी असतं ते घ्यायचं, शुद्ध पाणी. आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही म्हणणार ताई ही अगदी म्हणजे साधी गोष्ट आहे, महादेवांना अभिषेक अतिशय प्रिय आहे, जलाभिषेक महादेवांच्या पिंडीवर केला जातो, तर तुम्ही एवढं का सांगतात? परंतु जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेक करतो तर आपण काय म्हणतो, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जप करत असतो. परंतु आज मी तुम्हाला जलाभिषेक करत असताना तुम्हाला कोणत्या मंत्रांचा जप करायचा आहे, म्हणजे जेव्हा जलाभिषेक तुम्ही करणार तर ते जल जास्तीत जास्त पवित्र होणार आहे, आपल्याला त्याचा तीर्थ बनवायचा आहे आणि जास्तीत जास्त ही सेवा प्रभावशाली होणार आहे आणि जास्तीत जास्त mahadev तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. त्यासाठी काही मंत्रांचा तुम्हाला उच्चार करायचा आहे, काही मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. आता हे मंत्र वगैरे तुम्हाला म्हणता नाही आले तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावू शकतात किंवा मोबाईलवर लावा आणि तुम्ही जलाभिषेक करायचा आहे किंवा गळती येते गळती लावली तरी सुद्धा चालेल, परंतु जास्तीत जास्त जे मंत्र तुम्हाला शक्य होतील ते मंत्र म्हणायचे. जे तुम्हाला वाटले म्हणजे की मला हे आता पठण करणं शक्य नाही, खूप कठीण जाणार आहे, ते तुम्ही मोबाईलवर लावून द्यायचं आहे. आता तुम्हाला काय काय पठण करायचं आहे, जलाभिषेक तुम्ही लावला किंवा दोन जण म्हणजे तुम्हाला जर पळी पळीने पाणी ओतायचं असेल तर एका जणाने बसायचं, म्हणजे महिला पुरुष तुम्ही करणार असाल नवरा बायको दोघं मिळून, तुम्ही सुद्धा करू शकता दोघं मिळून, तर एकाने पाणी टाकायचं आणि दुसऱ्याने मंत्रांचा जप करायचा, म्हणजे दुसऱ्याने मंत्र म्हणायचे आहेत, अशा पद्धतीने करायचं. आणि जर एकच जण असेल करणारा, पुरुष नसतील महिलांना करावं लागेल एकट्याने, तर तुम्ही काय करायचं, गळती लावून द्यायची, पाणी पडत राहील, महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक सुरू राहील आणि तुम्ही या मंत्रांचा जप करायचा आहे. आता जप करण्याआधी काय करायचं की महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला पालथं बेलाचं पान वाहायचं आहे, म्हणजे ठेवायचं आणि त्यानंतर मंत्र जप करायचं. आणि बेलाचं पान आधी तोडून घ्यायचं, त्याचं देठ तोडायचं, त्यानंतरच ठेवायचं आहे. तर आता काय काय मंत्र म्हणायचे, सगळ्यात आधी गणपती अथर्वशीर्ष. आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पांची पूजा होते, त्यानंतर सगळ्या देवांची सेवा होत असते. तर आधी गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, त्यानंतर मराठी रुद्र किंवा संस्कृतमध्ये आपल्या नित्यसेवामध्ये आहे रुद्राभिषेक, रुद्राध्याय, सॉरी त्याला रुद्राध्याय म्हणतात, ते नित्यसेवामध्ये आहे, तिथून तुम्ही ते पठण करू शकता.
त्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ करायची. नसेल शक्य तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर एकशे आठ वेळा केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर संजीवनी मंत्र, यानंतर अमृत संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, यानंतर कालभैरवाष्टक एक वेळा म्हणायचं आहे. शिवकवच स्तोत्र एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र हे संस्कृत आणि मराठीमध्ये सुद्धा आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळा तुम्हाला म्हणायचे आहे. श्री सुक्तम याचं एक वेळा पठण करायचं आहे. शिव अष्टोत्तरशत नामावली यात भगवान शिवांची एकशे आठ नाव आहे, ती सुद्धा नित्यसेवामध्ये तुम्हाला मिळून जातील. ती एकशे आठ नावं तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मुखात नेहमी हा मंत्र असायचा आणि असणारच आहे. तर हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सगळ्यात शेवटी हा मंत्र म्हणायचा. तर हे सगळे मी तुम्हाला मंत्र स्तोत्र जे दिले ते तुम्हाला म्हणायचे. जे तुम्हाला म्हणता येतील ते म्हणा, जे नसेल शक्य ते तुम्ही मोबाईलवर लावलं तरी सुद्धा चालेल आणि तुम्ही जलाभिषेक करत राहा. आणि त्यानंतर जलाभिषेक झाल्यानंतर महादेवांची पिंड स्वच्छ पुसायची, देवघरात ठेवायची, त्यांना पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आणि भस्म या तीन बोटांनी त्यांना लावायचं आहे. आणि भस्म बोटांनीच लावायचा, अगरबत्तीच्या काडीने लावायचा नाही. ही चूक अजिबात करायची नाही. अशा चुका केल्या ना तर तुम्हाला म्हणजे भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होणार नाही. बरेच जण काय करतात, अगरबत्तीची काडी घेतात आणि भस्म असतो, भस्म ओला करतात आणि त्यात बुडवतात आणि असं काडीने लावतात. हे चुकीचं आहे. ब्रह्मा विष्णू महेश या बोटांचं ते तीन महत्व आहे. तर अशाच पद्धतीने भस्म लावला जायला पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. पूजा विधी करत असताना जर या चुका केल्या तर आपल्याला त्याचं काही फळ मिळत नाही आणि मग आपल्याला काय होतं, भगवान शंकरांचा आपण रोष ओढून घेऊ आणि मग आपल्याला त्यांचा आशीर्वाद तर मिळणारच नाही, आपल्या आयुष्यात दुःखच दुःख येतात, ही गोष्ट होते. तर देवांची सेवा करत असताना या चुका करू नका. अशा पद्धतीने तुम्हाला भगवान शिवांचा अभिषेक करायचा. तुम्ही एक दिवस अभिषेक करून बघा. आणि अभिषेक करत असताना दिवा अगरबत्ती चालू पाहिजे, म्हणजे दिवा अगरबत्ती लावायचा, त्यानंतरच तुम्हाला अभिषेकाला सुरुवात करा. आणि त्या अभिषेकाचं जे तीर्थ खाली तयार होणार आहे तांबडात, तर सगळ्यांनी घरातल्यांनी हे तीर्थ थोडं थोडं प्राशन करायचं आहे. तुमच्या घरातली इडापिडा दूर होईल, तुमच्या घरात जे काही आजारपण असेल, ज्या काही कटकटी वाद वगैरे होत असेल, सगळं सगळं निघून जाणार आहे आणि भगवान शंकरांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर सगळ्यांनी साधी सोपी सेवा नक्की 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 करा. मी खास महिलांना सांगते, पुरुषांना वेळ नसतो परंतु महिलांना वेळ असतो, त्यांनी तरी ही सेवा नक्की करावी. काही अडचण आली तर दुसऱ्यांना तुम्ही घरात कोणी असेल तर त्यांना तुम्ही सांगू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर mahadev किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. आणि तुम्ही कुठून कमेंट करत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा, म्हणजे कुठल्या सिटीमधून तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात, कुठून तुम्ही माझ्याशी कनेक्ट झाल्यात हे मला कळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.